आता हे समोर बघितलं ना तुम्ही मगाशी, तर समोर जे आहे मस्त डोंगर आहे आणि माझ्या मागे आहे ते कैलास सरोवर, जोशी भटांचं हॉटेल. तिथे नाश्त्यासाठी उतरलोय. तर बेसिकली चाललोय डहाणूला, मुंबईपासून डहाणूला चाललोय. काही लँड प्रॉपर्टी बघायच्या त्या हेतूने जात होतो. मुंबई ते डहाणू जे अंतर आहे ते अंदाजे जे आहे एक approx 100 ते 125 किलोमीटरचं आहे आणि त्याला वेळ जो आहे तो लागायला हवा 2-2.25 तास. पण इतकं भयंकर ट्रॅफिक आहे, ऑलमोस्ट 40 मिनिट्स एक्स्ट्रा लागतात. 3-3.5 तास जो आहे तो ट्रॅव्हलला वेळ जातो डहाणूला पोहोचण्यासाठी. डहाणूला मला वाटतं एक गंदड आणि राणीखेत हे गाव आहे, त्या ठिकाणी एक काही लँड्स आहेत. माझ्यासोबत माझा एक मित्र आणि ते तिकडचे इस्टेट एजंट आहेत, ते दाखवणार आहेत. बघूया. आणि त्याबरोबर आपली एक ट्रॅव्हलसुद्धा होईल, सहलसुद्धा होईल. आणि या पावसाच्या वातावरणामध्ये एक long ड्राईव्ह फेरफटका होईल ह्या हेतूने मी जरा बाहेर पडलो होतो. सकाळपासून ढगाळ वातावरण आहे, सगळे काळे ढग वगैरे आहेत, पण पाऊस काय तसा म्हणावा तसा पडला नाहीये. छान वाटतंय. आता बेसिकली मेन ट्रॅफिकमधून बाहेर पडलोय. आता ह्याच्या पुढे ट्रॅफिक दिसत नाहीये. आता एक अर्धा एक तासानंतर लेफ्ट, चौरोटीमधून लेफ्ट मारून मग मेन जो नॅरो रोड आहे, गावचा रोड आहे, त्या रोडला जाऊ, निघू. बघूया पुढे. नाश्ता छान झाला. नाश्त्याबद्दल बोलायचो, नाश्ता छान झाला इथे कैलास सरोवरमध्ये, हे पालघर जिल्ह्यामध्येच येतं हे. तर हे आता इथे <clears throat> vada, मेंदूवडा आणि हे मेंदूवडा घेतला होता, एका मिसळ घेतली होती. मेंदू वडापेक्षा ना ते चटणी जी होती, नारियल चटणी, त्याची टेस्ट जी होती ना ती मस्त होती, खतरनाक होती. तर माझ्या मागे पण आहे ना एक कॅनोपी जाते, जी मिलिटरीची खूप मोठी कॅनोपी जी आहे इथून निघाली होती. मोठमोठे व्हेकल्स अजून पण आहे, जी मोठी रांग अशी मागे लागली आहे.
आणि बेसिकली बहुत ही आता खूपच भयंकर पाऊस पडायला लागलाय आणि यामुळं तर आता सांगितलं अमितनी, माझ्या हातात कॅमेरा हातात घेतला ना, त्याने सांगितलं की तो लगातार हे 3 दिवस जे आहेत ते रेड अलर्ट केलाय पालघर जिल्ह्याला, जे जिथून आम्ही चाललोय डहाणूला, राणे शेतला. आणि पाऊस मला वाटतं पुढे पण तसाच लागणार आहे आज. ओके, राईट आहे ना. पाऊस खतरनाक येतोय, माझ्या मागून पाऊस सुरू आहे पण छत्रीमुळे थोडासा वाचलो. आणि आता ती दाखवली नाही समोरची जमीन, ही एकूण रानशेत ह्या गावाजवळ ही जमीन आहे. आणि हा जो समोरचा प्लॉट आहे तो एकदम टेबल टॉप प्लॉट आहे. 5 एकरचा हा प्लॉट आहे. बाजूलाच एक सूर्या नदी ही वाहते आहे. 24 तास म्हणजे 12 महिने ह्या नदीला पाणी वाहतंय असं सांगतायत. आणि ह्याच्या जवळची जी कनेक्टिव्हिटी आहे, जवळचा जो मेन सिटी आहे, शहर जे आहे ते आहे डहाणू. तर हा जो प्लॉट जो बोलतायत जे मार्केट रेटने ते प्रति एकर 44 पर्यंत जातोय, म्हणजे प्रति गुंठा हा 1 लाख असा हा प्लॉट पडतो. बघूया कशा पद्धतीने होते, पण लोकेशन तर फार सुंदर आहे, रोड कनेक्टिव्हिटी पण आहे आणि त्याचा व्ह्यू जो आहे नदीचा व्ह्यू हा एक छान व्ह्यू आहे. रेडी? तर ही जी नदी तुम्हाला अशी वाहत दिसते ना, ही सूर्या नदी आहे. याला म्हणलं जातं की 12ही महिने याला नदी ही वाहते, याला पाणी असतं. आणि आता या पावसामुळे बघा मस्त इतकं सुंदर लँडस्केप दिसतो ना, खूप सगळीकडे असं हिरवागार गालीचा पसरलाय असं वाटतंय. चारही बाजूला जिथे बघाल तिथे नुसता निसर्ग आणि जे उधळण, जे हिरव्या रंगाची उधळण केलेली आहे ना, ती इतकी सुंदर वाटते. सगळे हिरव्या रंगाचे वेगवेगळे शेड तुम्हाला दिसतात.
इथे लाईट ग्रीनचा शेड आणि वर बघा ती गर्द झाडी जी आहे ना, ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे गूढ वातावरण निर्माण केल्यासारखं वाटतं. आणि आता जरी गढूळ असलं आणि मला वाटतं आता या 2 या 3 दिवसामध्ये रेड अलर्ट असल्या कारणाने इथे पावसाची पातळी आहे ना वाढली आहे आणि त्यामुळे पाण्याचा जो प्रवाह आहे तो खूप जोरात येतो. त्यामुळे पाण्याचं ओव्हरऑल पातळी थोडी वाढली आहे. आता ही मला वाटतं ह्याच्यावरून हे जो ब्रिज दिसतोय ना, हा जो मला वाटतं हायवे पासून ते रामशेतला हा ब्रिज जो आहे हा कनेक्ट करतो. आणि ही कनेक्टिव्हिटी, हा ब्रिज पूर्ण ह्या तानसा नदी जी आहे ही पूर्ण ह्या ब्रिज वरून वाहते असं म्हटलं.
सूर्य.
सॉरी, <laughs> ही सूर्या नदी, मला अमित करेक्ट करतोय, म्हणतो की तानसा नाहीये, ही सूर्या नदी आहे. ओके, ही सूर्या नदी ह्या पूर्ण ब्रिज वरून वाहते आणि इथूनच एक मला वाटतं 10 किलोमीटर, राईट, 10 किलोमीटर अंतरावर डहाणू सिटी आहे. डहाणू आहे ना समुद्र किनारी पसरलेली सिटी आहे. आता डेव्हलप होते आहे ती बेसिकली, जशी पालघर, बोईसर हा डेव्हलप झालेला एरिया आहे, तशा डहाणू सुद्धा आता डेव्हलपमेंटमध्ये येते आहे. आणि इथेच एक नवीन पोर्ट तयार होतोय. पोर्टचं नाव काय म्हणाला?
वाधवान.
वाधवान पोर्ट. वाधवान पोर्ट इथे येतोय. परत इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे पण याला कनेक्टिव्हिटी येणार आहे. त्या व्यतिरिक्त बुलेट ट्रेनची ही इथे चांगली कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे हा ह्या पुढच्या 10 वर्षामधला एक प्रोग्रेसिव्ह लँड ठरू शकतो. या यहाँ से होते हुए हम लोग जाएंगे पालघर. अभी हम लोग निकलेंगे हाईवे की तरफ की
नहीं, अभी ऐसा घूम के पालघर जाएंगे.
निकले तो यहाँ से निकलना होगा अपने को, क्या नाम, बोईसर रोड से पालघर रोड से फिर.
हा वाहतो तो हा एक प्रकारे ओढाच मला वाटतं. हा सूर्या नदीच्या जवळच असणारा हा ओढा जर ह्याच पाण्याला योग्य पद्धतीने जर नियोजन केलं, वेळेनुसार नियोजन केलं, जे इतकं धबधबणारा जो नाला आहे, एक नालाच आहे हा एक प्रकारे. या शेजारी या छोटे छोटी घरं, पण एकदम सुंदर जी आदिवासी पाड्यामध्ये असणारी जी घरं आहेत ना, त्या पद्धतीची घरं आहेत. आणि आजच्या जवळ जो आहे, या नाल्याच्या जवळ जो आहे तो आहे जुन्नर पाडा. आणि इथेच तो आता मगाशी आम्ही सिग्नेचर लँड बघितली, जी अंदाजे 10 एकरचा तो पूर्ण एक लँड प्लॉट आहे. पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, बारिश बारिश आने लगा. <laughs> तो वो लैंड जो है बहुत खूबसूरत और चीकू की वाड़ी वो लग रही थी. चलो चलो अंदर. यार, हम आते ही बारिश शुरू हो जाती है क्या? क्या बात है, दूर तक फैला हुआ ये डहाणू का समुद्र किनारा. वाह वाह वाह, क्या बात है यार, क्या बात है. दूरपर्यंत पसरलेला हा डहाणूचा समुद्र किनारा. आणि हे माझ्या मागे जे आहे हा दूरपर्यंत सुरू त्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत जे आहे तो पसरलेलं सुरूची बाग आणि उंच उंच झाडं आहेत. मस्त सुंदर वाटतंय. काही इथे मुलं पण स्विमिंगला आली आहेत, छोटे तिकडची गावचीच वाटतंय. आणि मस्त समुद्र पण जो आहे तो उफाळलेला दिसतोय, थोडासा नटखट असा. <coughs> लाटा जास्त मोठ्या नाही आहे. आता जसं आम्ही कारमधून बाहेर येतो ना तसा पाऊस सुरू होतो. हलका हलका जी बुंदाबंदी आहे ना ती सुरू झाली आहे. पण मस्त वाटतंय यार, खूप छान वाटतंय. मन एकदम प्रसन्न झालेलं वाटतंय. हवा एकदम डायरेक्ट पावसाचे थेंब आणि हवा पण जी आहे ना डायरेक्ट चेहऱ्यावर येते ना, खरंच खूप एक वेगळाच आनंद वाटतो. म्हणजे समुद्रकिनारे तुम्ही आहात, डोक्यामध्ये कसले विचार नाही आहेत, बस काय मस्त एकदम धमाल वाटतं.
ओव्हरऑल एक जो आजच्या दिवसाचा पूर्ण जो प्रवास आहे ना तो आता खरं तर एक समाप्तकडे चालला, एक संपला. त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही कारमध्ये बसू आणि सरळ हायवेने जे घरी निघू. आता हायवेला जाम ट्रॅफिक पण असेल हे माहिती आहे, पण जो कंटाळा आला होता, जो येणारा कंटाळा पण आहे ना, ह्या ओव्हरऑल ह्या दृश्याने जो आहे ना तो खरोखर कुठेतरी पळून गेला किंवा येणारा जो ट्रॅफिकमधला जो बोरनेस आहे ना तो निघून जाईल. चला आता पाऊस पण येतोय, फोन भिजेल. चला टाटा, बाय बाय.